एका एक कुणाला तरी तो म्हणला मला दोघीसनी घेऊन जायला येईल.
नमस्कार, मी अंकिता. तर मी चाललो होतो पुण्याला आणि गाडी यायला अर्धा तास लेट होणार होता.
काय म्हणजे अजून चालू नाही झाली. आता चालू
आमचं शेत आहे ते स्टँडच्या जवळच आहे, त्यामुळं म्हटलं आपण शेतावरून जाऊन येऊया तोपर्यंत.
नाही रस्ता.
आणि इथे आमची सगळी घरातली माणसं होती, ती पण सगळी शेताकडेच होती. आम्ही आदल्या दिवशी ही ऊसाची रोपे आणून ठेवली होती, त्याला आम्ही डोळा म्हणतो. आणि ही सगळीकडे रोपं आहेत ती सरींवरती ठेवलेली होती. नंतर या सरींमध्ये पाणी सोडून याची लागवड केली जाते आणि त्याला आम्ही लावण असं म्हणतो. हे आहेत ते रोपे ऊसाची आणि हे आता इथे सगळ्या आमच्या शेतात लावायचे आहेत. आणि इथे पप्पा पण आता मोटर चालू करतील आणि मग सरीमध्ये पाणी सोडून ही रोपे लावली जातील. इथे आम्ही कांद्याचं कांद्याचं तरू पण आणलं होतं, ते आम्हाला लावायचं होतं सगळ्या सरीवरून. आणि पप्पांनी मोटर चालू करण्यासाठी गेले होते. इथे आमचं जे मोटर आहे त्याचा आधी नळा भरावा लागतो पाण्याने आणि नंतर मोटर चालू करावी लागते. इथे मम्मी जी ऊसाची रोपे आहेत ती सरीवरती ठेवत आहेत.
लावू.
इथे आता लावण करायला चालू केलेले आहे आणि अशा प्रकारे आमच्या इकडे ऊसाची लाव लागवड केली जाते.
जसजसं हे पाणी सऱ्यांमध्ये भरत होतं तसतसा मातीचा मस्त वास सुटला होता आणि भारी वाटत होतं. इथे आता सगळी आपापली कामे करत होती. कामाची लगबग चालू झाली होती आणि मातीचा मस्त वास येत होता. वारंही छान सुटलं होतं आणि भारी वाटत होतं शेतात. पण आम्हाला जायचं होतं, आमची गाडीची वेळ झालेली होती, त्यामुळे आम्ही तिथून निघालो. गावावरून येताना आपली पिशवी कधीच रिकामी येत नाही. त्याचप्रमाणे आमच्या पिशवीतून आलेला होता पावटा, ऊस, टोमॅटो, फणस आणि इतर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी. तर यात आपलं काही गावाकडचं वेगळंच प्रेम असतं. आणि आपला गावाकडचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.